जय श्रीराम मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi vlogger prajkta. तर तुम्हाला बॅग स्टिच करता येते, छान फिनिशिंग सकट तुम्ही बॅग स्टिच करता, परंतु ऑर्डर मिळत नाहीये, तर काळजी करू नका, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर बॅग स्टिच करून त्या सेल कुठे करायच्या आणि त्याचं प्रमोशन कसं करायचं हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आज मी तुम्हाला त्याबद्दलच खूप अशा खास ट्रिक सांगणार आहेत की ज्याच्याने तुमचा बॅग स्टिचिंगचा जो बिझनेस आहे, बॅगचा जो बिझनेस आहे तुमचा, तो शून्यातून शिखरापर्यंत कसा न्यायचा, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला अशी टिप्स देणार आहे की ज्याच्याने तुमचा बिझनेस शून्यातून शिखरापर्यंत तो पोहोचवायला तुम्हाला मदत होईल आणि खूप छान तुमचा बिझनेस ग्रो सुद्धा होईल. तर शेवटपर्यंत नक्की बघा, शेवटची टिप्स जी आहे ती तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर बॅग स्टिचिंग बऱ्याच महिलांना येते, परंतु त्यांच्या त्यांना ऑर्डर मिळत नाही, कारण गावाकडे खेडेगावात राहतात किंवा शहरामध्ये राहून सुद्धा त्यांना त्यांच्या याचं प्रमोशन करता येत नाही. तर ते कसं करायचं आणि आपण आपल्या बॅग कुठे असं दाखवायचं, सॅम्पल कुठे द्यायचं, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट नक्की नक्कीच करा, कारण तुमच्या कमेंटमुळे मला समजेल की तुम्हाला कुठले प्रश्न पडतात, कशा प्रकारचे पडतात. आणि हो, मागच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईने कमेंट केलेली होती, मी त्यात सांगितलेलं होतं की तुम्ही ऑर्डर मिळाल्यानंतर तुम्हाला त्या पोहोचवण्यासाठी स्पीड पोस्टने पोहोचवाव्या लागतील. तर त्या ताईंची कमेंट होती की ताई, मी इथे शो सुद्धा करते तुम्हाला, की ताई याला साधारणपणे खर्च किती येईल. तर त्या ताईंना मला मी कमेंटद्वारे उत्तर सुद्धा दिलंय आणि आधी आता सुद्धा सांगते की ताई, स्पीड पोस्टचा जो खर्च असतो तो वजनाप्रमाणे असतो. तुम्हाला जर ऑर्डर आली तर तुम्ही ब- बल्कमध्ये पाठवताय किंवा सिंगल ऑर्डर पाठवताय याच्यावरती तुमचा खर्च डिपेंड असतो. तर ती आधी तुमच्या पोस्टाच्या इथून माहिती घ्यायची आहे तुम्ही, त्याच्यानंतर तुम्ही जे ऑर्डर घ्याल त्या त्यामध्ये तो डिलिव्हरी चार्ज ॲड करायचा आहे. जो सिंगल बॅगचा असेल किंवा बल्कचा असेल तर तुम्ही कमी ॲड करायचं डिलिव्हरी चार्ज, आणि सिंगलचा असेल तर जेवढा होतो तेवढा ॲड करायचा आहे, समोरच्या पार्टीला ते तुम्हाला सांगायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची ऑर्डर पोहोचवू शकता. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया की तुम्ही तुमच्या बॅग स्टिचिंगच्या बिझनेसला शून्यापासून शिखरापर्यंत कसं पोहोचलं कसं पोहोचवणार आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत तुमचा बिझनेस एकदम ग्रो होईल आणि तुम्ही खूप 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 पुढे जाल. चला, तर बऱ्याच जणींना असं वाटत असतं की आपण आपल्या ज्या बॅग्स आहेत किंवा पिशव्या आहेत ज्या स्टिच केलेल्या आहेत त्या आपण आपल्या ओळखीच्या लोकांमध्ये दाखवल्या तरच आपला बिझनेस ग्रो होईल आणि आपल्या बॅग्सची सेल होईल. तर तसं नाहीये. तुम्ही सांगते त्याप्रमाणे तुम्ही टिप्स फॉलो करा जेणेकरून तुमचा बिझनेस जास्त ग्रो होईल. तुम्ही तुमचं जे प्रोडक्ट आहे ते स्थानिक दुकानदारांना दाखवायचं आहे. तुमच्या इथे बरेच स्थानिक दुकानदार असतील, त्यांना पिशव्यांची म्हणजे तुम्ही जर असे रेडीमेड स्टाईल पिशव्या बनवत असाल तर तुम्ही त्या त्यांना दाखवायच्या आहे. नंतर तुम्ही त्याच्यावरती जर प्रिंट छापणार असाल तर त्यांना आश्वासन द्यायचं आहे की आम्ही तुमच्या पिशव्या तुमच्या प्रिंट सकट तुम्हाला स्वस्त दरात देऊ, तर तुम्हाला बल्कमध्ये ऑर्डर मिळतील. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे प्रोडक्ट आहे ते होलसेल मार्केटमध्ये दाखवायचं आहे. होलसेल मार्केटमध्ये काय असतं ना, तिथे त्यांना बल्कमध्ये क्वांटिटी लागत असते. तर तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये जायचं आहे आणि होलसेल जिथे मार्केट आहे तिथे जे कापड वगैरे दुकान असतं तिथे त्यांना दाखवायचे आहेत पिशव्या तुमच्या आणि त्यांना पण आश्वासन द्यायचं आहे की आम्ही तुम्हाला स्वस्त दरात देऊ. कारण सुरुवातीला तुम्ही एकदम जास्त प्राइस नाही घेऊ शकत. तुम्ही तुमचा जो कॉम्पिटेटर असेल तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये जे पिशव्या बॅग वगैरे स्टिच करतात ते कोणत्या दरात देत आहेत, विकत आहेत ते आधी माहिती करा आणि त्याच्यापेक्षा दहा वीस रुपये तुम्ही कमी घ्यायचे आहेत, तर तुमचा बिझनेस लवकर ग्रो होईल. तर तुम्ही होलसेल मार्केटमध्ये दाखवा, तिथे त्यांना बल्कमध्ये क्वांटिटी लागते. त्याच्यानंतर तुम्ही, मी जसं सांगितलं आधीच्या व्हिडिओमध्ये, ऑनलाईन ट्राय करा. ऑनलाईनमध्ये खूप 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 जास्त ऑर्डरी मिळतात, कारण आपण प्रत्येकांपर्यंत पोहोचतो आणि वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या राज्यात सुद्धा आपण व्हिडिओमार्फत पोहोचत असतो. तर तुम्ही फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूब असेल तुमचं तर यूट्यूबवरती चॅनलद्वारे तुमच्या प्रोडक्टचं प्रमोशन करायचं आहे. यूट्यूबमध्ये सुद्धा तुम्हाला ऑर्डरी मिळतात. जर तुमचं प्रोडक्ट स्टिच केलेलं लोकांना आवडलं तर ते तिथूनच तुम्हाला ऑर्डरी देतातच. तर तुम्ही ते ट्राय करायचं आहे. तर या तीन गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहे की तुमचं जे प्रोडक्ट आहे ते कोणापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे, कोणत्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे, जेणेकरून आपला बिझनेस लवकर ग्रो होईल आणि तुम्हाला ऑर्डरी जास्तीत जास्त मिळतील. तर नंतरच्या तर टिप्स नंबर दोन अशी आहे की तुम्ही तुमच्या बॅगेची किंमत कशी ठरवायची आहे. तुमच्या बॅगेची किंमत ठरवायला तुम्हाला तुमचा जो कापड आहे तो कापड प्लस दोरा प्लस अस्तर प्लस फॉर्म आणि प्लस तुमचा वेळ, तुमची मजुरी जी आपण ब्लाऊजची ड्रेसची घेतो तशी. त्याच्यानंतर तुम्ही जर तुमच्या मशीनला मोटर वापरत असाल तर त्या मोटरच्या विजेचा खर्च एका बॅगेचा कसा लावायचा ते तुम्ही ठरवायचं आहे. त्याच्यानंतर या सगळ्या मिळून तुम्हाला एक टोटल काढायचे आहे. त्या टोटल नंतर त्याच्यावरती तुमचा नफा लावायचा आहे. उदाहरण दहा वीस रुपये तुम्ही नफा लावायचा आहे त्याच्यावरती. तर हा नफा जो असतो ना तो एरियानुसार असतो. जर तुम्ही गावाकडे राहत असाल, खेडेगावात, तर एवढा तुम्हाला नफा मिळणार नाही, पण शहरामध्ये देतात, कारण शहरामध्ये हँडमेड गोष्टींना जास्त महत्त्व आहे. तर तो नफा लावून तुम्ही तुमच्या प्रोडक्टची एकूण किंमत ठरवायची आहे. तुमचं चैन, रनर, जे काही असेल, जितक्या सुद्धा वस्तू लागलेल्या असेल सगळ्यांची टोटल खर्च काढायचा. तुम त्या प्लस त्याच्यात तुमची मजुरी आणि प्लस तिच्यामध्ये मोटर असेल तर त्याचा खर्च आणि प्लस त्याच्यावरती नफा, असं एकूण किंमत तुम्हाला काढायची आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की आपण एका बॅगेची किंमत कशी ठरवायची आणि ती एरियानुसार असते. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे.
त्याच्यानंतर टिप्स नंबर तीन, तुमचा बिझनेस वाढवायचा कसा आहे? बिझनेस वाढवण्यासाठी कोणत्या टिप्स महत्त्वाच्या आहेत? तर तुम्हाला नुसतं पिशव्या शिवून चालणार नाही. तुम्ही हे बघा, अशा पर्स, त्याच्यानंतर मोठ्या ज्या हँड पर्स असतात त्या पर्स, त्याच्यानंतर ऑफिस मध्ये जाणाऱ्या लोकांसाठी टिफिन बॅग, त्याच्यानंतर ट्रॅव्हल बॅग्स, या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्टिच करायच्या आहेत आणि सॅम्पल म्हणून तुम्हाला प्रत्येक दुकानामध्ये दाखवायच्या आहेत जिथे या सगळ्या वस्तू विकल्या जातात. तुमच्या इथे जर कॉस्मेटिकचं दुकान सुद्धा असेल तिथे तुम्ही अशा छोट्या पर्स देऊ शकता, मोबाईल पाऊच वगैरे देऊ शकता. तिथे त्यांना सांगायचं की हे तुमच्या दुकानात ठेवा, विकलं गेलं तर पैसे द्या, नाहीतर मी माझे प्रोडक्ट परत घेऊन जाईल. तर त्याने सुद्धा तुमच्या प्रोडक्टला चांगले चलन येऊ शकतं आणि तुम्हाला जर तुमचं फिनिशिंग कामाचं लोकांना आवडलं तर तुम्हाला तो दुकानदार अजून ऑर्डर देऊ शकतो. त्याच्यामध्ये त्याला सांगायचं तुला तू जेवढी तुझी मार्जिन काढायची तू काढू शकतोस, फक्त माझी एवढे एवढे प्रोडक्टचे पैसे होतात हे मला दे आणि याच्यावरची मार्जिन तू लावू शकतोस. जर ते दुकान चांगलं चालत असेल तर लोक महाग वस्तू सुद्धा घेतात. तर हे गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी. आणि जे ऑफिसमध्ये जाणारे लोक आहेत त्यांना लॅपटॉप बॅग वगैरे बऱ्याच गोष्टी लागतात, त्यात सुद्धा तुम्ही प्रोफेशनल पद्धतीने स्टिच करायच्या आहेत तरच त्या विकल्या जातात. जर तुम्ही एकदम लो क्वालिटीचे प्रोडक्ट देणार त्यांना तर ते घेणार नाहीत. प्रोफेशनल पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे, एकदम जे रेडीमेड स्टाईल दुकानात मिळतात तसेच बनवायचे आहे तरच ते विकले जातात ऑफिसमध्ये वगैरे. तर ही गोष्ट तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. जे मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की मी तुम्हाला शेवटी अशी खास ट्रिप ट्रिक सांगणार आहे, टिप्स देणार आहे की ज्याच्याने तुमचा बिझनेस शून्यातून शिखरापर्यंत जाऊ शकतो आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत तुम्ही एक बिझनेस वुमन बनलेले असाल. तर ते टिप्स सांगण्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की बिझनेस करणं सोपं नाहीये. एकट्या स्त्रीने एवढं मोठं बिझनेस ग्रो करणं सोपं नाहीये, कारण तिला घरातली कामं, मुलांचं, मिस्टरांचं सगळं सगळं घरातलं बघून तिला एक तिचा स्वतंत्र बिझनेस स्टार्ट करायचा असतो. परंतु जर तुमच्या घरच्यांचा तुम्हाला सपोर्ट नसेल तर तुम्ही इतकं पुढे जाऊ शकत नाही. तर घरच्यांचा आधी तुम्ही सपोर्ट घ्या, त्यांना तुमच्या बिझनेसची आयडिया द्या आणि त्यांची पण थोडीफार तुम्हाला मदत झाली तर तुम्ही लवकर ग्रो करणार आहात. कारण या बिझनेससाठी पण रात्रंदिवस एक करावा लागतो. तुम्हाला जर बल्कमध्ये ऑर्डर मिळाल्या तर तुम्ही एकटी नाही करू शकणार. तुम्हाला तुमच्या साठी एक शिवणारी बाई किंवा कोणी ठेवावी लागेल तुमच्या हाताखाली कटिंग करून द्यायला वगैरे, किंवा दुसरी मशीन असेल तुमच्याकडे, दोन मशीनी असतील तर तुम्ही त्याच्यावरती तिला सुद्धा स्टिच करायला सांगू शकता आणि एका पिशवीच्या प्रमाणे तिला पैसे देऊ शकता जर तुम्हाला बल्कमध्ये ऑर्डर मिळाली तर. कारण एकटीने शिवणं सोपं नाहीये, कारण आपल्याकडे जेव्हा छोट्या छोट्याच ऑर्डर मिळतात तेव्हा आपल्याला घरचं सगळं सांभाळून रात्रपर्यंत शिवत बसावं लागतं, मग बल्कमध्ये आपण करूच शकणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला घरच्यांचा पण सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे, स्पेशली आपल्या मिस्टरांचा. मिस्टरांचा सपोर्ट असला तर तुम्ही कुठेही काहीही करू शकता. एक स्त्री कितीही पुढे जाऊ शकते जर तिच्या मिस्टरांचा तिला सपोर्ट असला तर. तर ही खास टिप्स सांगायची होती मला तुम्हाला की तुम्ही सुरुवातीला जर तुम्हाला या बिझनेसमध्ये उतरायचं असेल तर घरच्यांना याची कल्पना नक्की द्यायची, नाहीतर तुम्ही बिझनेस ग्रो कराल आणि तुम्हाला जर बल्कमध्ये ऑर्डर मिळाली आणि घरच्यांचा सपोर्टच नसला तर तुम्ही ती ऑर्डर पूर्ण करूच शकणार नाही. जर तुम्हाला घरचेच कामं तुमची नाही झाली तर मग तुम्ही ती ऑर्डर कशी पूर्ण करणार? आणि बल्कमधली ऑर्डर कशी असते ना, ती तेवढ्या वेळेमध्ये त्यांनी सांगितलेल्या तेवढ्या काळामध्ये त्यांना पूर्ण करून द्यायचीच असते. त्यांना आपल्या घरगुती सारखं चालत नाही की या बाईने पिशवी सांगितलेली पण आज शिवली नाही तर आपण उद्या शिव, असं चालत नाही. जेव्हा तुम्ही प्रोफेशनली या बिझनेसमध्ये उतराल तेव्हा असं चालणार नाही. तुम्हाला त्या काळामध्ये त्या वेळेमध्ये तेवढी ऑर्डर पूर्ण करून द्यावीच लागते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये सेट करून ठेवायच्या आहे की आपल्याला पूर्णपणे आपल्याला या बिझनेसमध्ये झोकून द्यायचं आहे स्वतःला आणि आपला बिझनेस शून्यापासून शिखरापर्यंत पोहोचवायचाच आहे, तरच तुम्ही ग्रो करू शकता. याच क्षेत्रात नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये हीच कहाणी आहे. जर तुम्ही तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट नसला तर तुम्ही कोणत्याच बिझनेसमध्ये ग्रो करू शकत नाही. त्यामुळे एका स्त्रीला सिद्ध करायला खूप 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 मेहनत लागते. तर माझ्या त्या प्रत्येक मैत्रिणीला नमस्कार आहे की तिचं माझ्याकडून खूप खूप कौतुक आहे की ती या बिझनेसमध्ये उतरून हे सगळं करू पाहते. तर माझ्या त्या मैत्रिणींना खूप छान माझा सपोर्ट असेल. तुमचं तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मी प्रत्येक गोष्टीचं तुमच्या उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन, कारण तुमच्यासारखीच मी सुद्धा या बिझनेसमध्ये नवीन नवीन होते तेव्हा मला सुद्धा खूप प्रॉब्लेम आले, पण सपोर्ट करायला कुणी नव्हतं आपल्याला. तर मी हे सगळं अनुभवातून शिकत गेलेले आहे. तर माझ्याच अनुभवातून मी तुम्हाला शिकवत आहे, तुम्हाला सांगत आहे प्रत्येक गोष्ट. तर तुम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला सगळ्या जे बॅग वगैरे स्टिच करता तुम्ही, तुम्हाला ऑर्डर येतील तर तुम्हाला ते सांगतील त्याप्रमाणे कस्टमाइज करून द्याव्या लागतील. तर हे सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. तर आता आपली आहे शेवटची टिप्स जी तुम्हाला मला सांगायची आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या शे गावाशेजारी किंवा तुमच्या शहरामध्ये शाळा कॉलेज वगैरे असेलच, तर तिथे तुम्हाला तुमच्या बॅग्स स्टिच करायच्या आहे, ज्या स्कूल बॅग असतात छोट्या मोठ्या प्रत्येक साईजच्या सॅम्पल म्हणून क्रिएट करायच्या आहे, स्टिच करायच्या आहे आणि त्याच्यावरती लोगो लावायचा आहे त्यांच्या शाळेचा, त्यांच्या कॉलेजचा, आणि तो लोगो लावून त्या तुम्हाला सॅम्पल फ्री म्हणून तिथे द्यायच्या आहेत. हो, फ्री म्हणून द्यायच्या आहेत. थोडंफार सुरुवातीला तुमचं नुकसान होणारच आहे, पण जर का तुम्हाला तुमच्या बॅगेची क्वालिटी त्यांना आवडली तर वर्षभराचे तुम्हाला जे आहे वर्षभराच्या ऑर्डरी ज्या आहेत त्या तुम्हाला मिळून जातील. तर ही आहे शेवटची टिप्स तुम्हाला सांगण्याची. तर यातून तुम्ही खूप ग्रो करू शकता. नुसतं पिशव्याच नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये ट्राय करा. जिथे तुम्हाला जास्त बल्कमध्ये ऑर्डर मिळत असेल त्या याच्यात तुम्ही तुम्हाला झोकून द्यायचं आहे, त्या दिशेने तुम्हाला जायचं आहे. पण सुरुवातीला तुम्हाला दिशा माहीत नसणार की आपल्याला कोणत्या दिशेला जायचं आहे. तर तुम्ही पिशव्यांचा तुमच्या जास्त ऑर्डरी असल्या तर त्याच्यात जा किंवा बॅग्स, पर्स वगैरे त्याच्या ऑर्डरी असल्या तर त्याच्यात द्या किंवा शाळेच्या बॅग्सच्या ऑर्डरी असल्या तर त्याच्यात जा. तर तुम्हाला सुरुवातीला हे सगळं सॅम्पल म्हणून द्यावं लागेल फ्रीमध्ये, तरच तुम्ही ग्रो करू शकणार आहात. जर तुम्ही सुरुवातीलाच असं माइंडमध्ये तुमचं सेट करून ठेवला की आपल्याला याचे इतके पैसे मिळणार आहेत, आपल्याला हे स्टिच केल्यावर आपल्याला इतके पैसे मिळणार आहेत, आपण थोडं थोडं कमी कमी याच्यामध्ये करून जास्त पैसे कमवतो, तसं करायचं नाही. क्वालिटीमध्ये तुम्हाला कधीच कधीच जे आहे कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे. तुम्हाला क्वालिटी बेस्ट बेस्ट क्वालिटी द्यायची आहे, जेणेकरून तुमचा बिझनेस लवकर ग्रो होईल आणि तुम्हाला ऑर्डरही मिळतील. ऑर्डर मिळवण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल, कारण सोपं नाही आहे लोकांकडून ऑर्डर मिळवणं. त्यांच्या आधीच जे असतात ना ठरलेले असतात की कोणाकडून काय प्रोडक्ट घ्यायचा आहे आणि तुम्ही नवीन मार्केटमध्ये उतराल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुमच्या माइंडमध्ये सेट करायच्या आहे की सुरुवातीला आपल्याला जास्त प्रॉफिट होणार नाही. तर ही झाली माझी शेवटची टिप्स तुम्हाला सांगायची. तर कशी वाटली आजची व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींना आणि अशाच टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासाठी आणत राहणार आहे आणि स्टिचिंगचे सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत राहणार आहे. तुम्हाला जर काही स्टिच करता येत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी ते सुद्धा तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. तर तुमच्या ज्या काही शंका असतील त्या सगळ्या शंका तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, पण कमेंट नक्की करा आणि तुमच्या ज्या काही प्रश्न असतील ते सुद्धा नक्की विचारा आणि तुमच्या या मैत्रिणीसाठी एक लाईक तर तुम्ही करूच शकता, कारण जर मी तुमच्यासाठी एवढी मेहनत घेत आहे तर तुम्ही माझ्यासाठी एक मेहनत नक्कीच घ्यायची आहे. चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.